नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनलवर.
आता भारतीय डाक विभागात विविध पदासाठी मेगा भरती निघालेली आहे. याबाबत आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, पदाचे नाव आहे GDS branch post master. दुसरे पद आहे GDS assistant branch post master. अशी बघा एकूण पदसंख्या असणार आहे 21,413. महाराष्ट्रासाठी 1498 पदे असणार आहेत. यासाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता असणार आहे मान्यताप्राप्त बोर्डाकडून 10वी उत्तीर्ण, गणित आणि इंग्रजी विषयात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच बघा मूलभूत संगणक प्रशिक्षण कोर्स प्रमाणपत्र मिळवलेले असावे. तसेच सायकलीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. सायकलिंगचे म्हणजे सायकल चालवण्याचे ज्ञानही आवश्यक आहे. बघा वयाची अट 3 मार्च 2025 रोजीपर्यंत 18 ते 40 वर्ष असणे आवश्यक आहे. तसेच SC STसाठी 5 वर्षाची व OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाण मित्रांनो संपूर्ण भारतभर असणार आहे. अर्ज शुल्क असणार आहे जनरल OBC EWSसाठी 100 रुपये. तसेच SC ST PWD महिलांसाठी कोणतीही फी नसणार आहे. तर यापुढे आहेत महत्त्वाच्या तारखा. अर्ज करण्यासाठी सुरुवात मित्रांनो 10 फेब्रुवारी 2025पासून झालेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 3 मार्च 2025 व अर्ज संपादन करण्यासाठी एडिट करण्याची शेवटची तारीख असणार आहे 6 ते 8 मार्च 2025. तर बघा मित्रांनो, ही पोस्टामध्ये मेगा भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीची मी लिंक आणि ऑनलाईन अर्जाची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती तुम्ही जाऊन संपूर्ण जाहिरात वाचून माहिती महत्त्वाची आहे म्हणून लगेच जाऊन अर्ज करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. आणि असेच नोकरीविषयक महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.